कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत सिल्वर झोन परिसरात टायर प्रक्रिया कारखान्याला मोठी आग लागली. या आगीत कारखान्यातील लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक झालंय. गुरुवारी मध्यरात्री 12 वाजता लागलेली आग औद्योगिक वसाहत, कागल नगर परिषद आणि जवाहर कारखान्याच्या अग्निशमन दलानं आटोक्यात आणली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील सिल्व्हर झोनमधील प्लॉट क्रमांक 168मध्ये ST industries या नावानं जुन्या टायरवर प्रक्रिया करणाऱ्या कारखान्याला गुरुवारी मध्यरात्री आग लागली. याबाबत वर्दी मिळताच अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी रवाना झाली. मात्र आगीची तीव्रता जास्त असल्यानं MIDC अग्निशमन दल, कागल नगर परिषद आणि जवाहर साखर कारखान्याच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. 4 गाड्यांच्या मदतीनं 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली. या आगीत ST इंडस्ट्रीजचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय.